तर नमस्ते मित्रांनो, मी आपला लाडका अमोल भैया गायकवाड. काय सांगायचं यायची गाण्यावर एक माणूस भेटे नाही बघा मित्रांनो, कर्मा नाही. एकतर वातावरण बघून तर असं फिलिंग ढगात आहे, पण काय फिलिंग ढगात घालून काय फायदा आहे का? कोणतरी येडेचाळे करायला पाहिजे बा मित्र मित्र. काय सांगायचं, आमचे मित्र आता एक दोघाचे तर लग्न झालेले आहेत, बसलेत घरातच. काय सांगायचं, आपलं एकटंच हिंडालो घर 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 मिशाल ताव देत आपलं हिंडायचं बघा. सगळ्या गावाला पिढा घालत, काहीतरी येडे घालत हिंडायचं, बघायचं कुठले काय येडे चाळे भेटतात का करायला. गावचं वातावरण तर पावसाचं झाले, एकदम खतरनाक दिसाले लोक तर. तर काय सांगायचं, तुमचा भाऊ हिंडायला बघा उगे येड्यागत एकटंच. तर काय कोण भेटे नाही ना काय नाही, येड्या भोकाचे कुठं जाऊन बसलेत काय माहीत सगळे. आणि आपले मेंबर तर काय इकडे तिकडे सगळे हो, चार दिशेला चार जण गेले आणि झालेत. आता काय ब्लॉग काढायची बी मन होईना बा मित्रांनो. काय सांगायचं, कोण तर पाहिजे हो. रांडेचे एक जण बी दिसेनात बघ, कोण तर पाहिजे. रांडाची मजा येते रांडा संग. आईची गांडवर कुठं जाऊन बसलेत, कोण्या बोळात घुसलेत. तर इथे चिले पिले आहेत, पण काय त्या रांडाच्याला काय बोलावं पुन्हा. जाऊ दे आता, काय बोलायला बी नाही बघा. काय सांगायचं आता कोणाला तर, आणि कोणाला काय बोलून तर काय फायदा आहे का मित्रांनो? तर जाऊ द्या मग, चलते आता काय करायचं आपण का असं उगं येड्यागत हिंडून तुम्हाला वातावरण दाखवतो गावचं कसं आहे काय आहे. काय आता कोणाला काय बोलायचं नाही ना काय नाही. आता एवढंच ब्लॉग आपण बास करू. चला मित्रांनो.